नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं, सुमित्राताई खूप चिडलेल्या असतात. सुमित्राताई लताबाईंना म्हणू लागतात, पार्वती म्हणून या घरात तर घुसलीच आहेस आणि आता तर काय तू माझ्या देवघरापर्यंत पोहोचलीस, म्हणजे हळूहळू तू माझं स्वयंपाकघरही ताब्यात घेशील, हळूहळू हे घरही ताब्यात घेशील आणि मी असं होऊ देणार नाही. लताबाई म्हणतात, अगं सुमित्रा, एक गोष्ट तर तू विसरलीच आहेस. तुझं तुझं करतेस ते काय आहे गं तुझं? हे सगळं काही वैभव माझं आहे, हे घर माझं आहे. देवघर, स्वयंपाकघर एवढंच काय तर रणदिवे कुटुंबातील प्रत्येक भिंत ही मी उभी केलेली आहे, माझ्या कष्टाची आहे. ऋषिकेश माझा मुलगा आहे, नानासाहेब माझा नवरा आहे. तर आता मात्र सुमित्राताई खूप चिडतात आणि म्हणू लागतात, आता तर माझी खात्रीच पटली आहे, तू पार्वती असूच शकत नाही. कारण उजव्या हाताने केलेलं दान डाव्या हातालाही कळू न देणारी बाई म्हणजेच पार्वती होती. आणि हो, माझं बोलतेस ना, मग ह्या घराला सावरायचं टाकून का निघून गेलीस? आणि तूच मला या घरात घेऊन आली होतीस ना, त्यावेळी तू स्वतःच्या हाताने ऋषिकेशला तान्हा असताना माझ्या हातात दिलंस. आणि काय गं, तू आता एवढी वर्ष कुठे होतीस? तुझ्या मुलाला लहानाचं मोठं मी केलं आहे, ऋषिकेश माझा मुलगा आहे. आणि नानासाहेबांचं काय गं? नानासाहेबांना आयुष्यभराचा आधार हवा होता आणि तो आधार मी दिला आहे, ती साथ मी दिली आहे. आणि घर घर बोलतेस ना, तर हे घर फक्त चार भिंतींनी उभं राहत नाही, यासाठी कष्ट करावे लागतात, ही नाती जपून ठेवावी लागतात, येणाऱ्या चारही दिशांचा वारा रोखून कुठेतरी आपल्या या घराला घट्ट बांधून ठेवावं लागतं, त्यासाठी खस्ता खाव्या लागतात आणि त्या खस्ता नानासाहेबांच्या बरोबरीने त्यांना साथ देत मी सुद्धा खाल्ले आहेत. मुलांना लहानाचं मोठं करत करत या कुटुंबाला एकत्र बांधून ठेवण्याचे जे कष्ट आहेत ना, ते मी केले आहेत. त्यामुळे या घरावर तू हक्क गाजवू शकत नाहीस. मला खात्री आहे तू पार्वतीताई असूच शकत नाही. आता हे ऐकल्यानंतर लताबाई थोड्या शांतच होतात, परंतु जानकीला या गोष्टी कुठेतरी पटत असतात. सुमित्राताई एवढं ठामपणे सांगत आहेत म्हणजे कुठेतरी पाणी मुरत आहे हे जानकीच्या लक्षात येतं. तर दुसरीकडे सुमित्राताई लताबाईंना पुढे म्हणू लागतात, इतकी वर्ष कष्ट केलेत आणि हे वृक्ष बहरलं आहे आणि या बहरलेल्या वृक्षाची फुलं वेचण्यासाठी तू आत्ता आली आहेस. एक गोष्ट लक्षात ठेव, हे घर, हे वैभव माझं आहे, या घरावर माझा अधिकार आहे, हे साम्राज्य मी उभं केलं आहे आणि हे जग माझं आहे, त्यावर तू कधीही अधिकार गाजवू शकत नाही. तर लताबाई पुढे म्हणू लागतात, तुझं जग म्हणजे फक्त तुझी मुलं आहेत आणि ऋषिकेश हा माझा मुलगा आहे. सुमित्राताई म्हणतात, ऋषिकेश माझा मुलगा आहे. तर लताबाई पुढे म्हणतात, आणि नानासाहेब माझा नवरा आहे. आता मात्र सुमित्राताई खूप चिडतात आणि म्हणू लागतात, नानासाहेब यांच्यासोबत मी संसार केला आहे, तू तर कधीच इथून निघून गेली होतीस. आणि हो, त्यांचा हात आयुष्यभरासाठी मी धरला आहे, त्यामुळे तुझा तर कधी संबंधच येत नाही. तुमचा संबंध केव्हाच संपला आहे. तर आता लताबाई म्हणू लागतात, सात जन्माचे संबंध असे तुटत नसतात. ती गाठ देवाने बांधलेली असते आणि ती गाठ तूर सोडू शकत नाही. आता दोघांमध्ये खूप भांडणं चालू असतात. हे ऐकल्यानंतर नानांना खूप त्रास होऊ लागतो. नाना म्हणतात, बस करा, काय चाललंय हे? असं म्हणत आता नाना सुमित्राताईंवरच आवाज चढवतात आणि म्हणू लागतात, सुमित्रा अगं काय चाललंय तुझं हे? त्या बाईंना किती बोलतेस तू? आता मात्र सुमित्राताईंना धक्का बसतो. नाना त्या लताबाईंच्या समोर आपल्यावरच ओरडत आहेत हे सुमित्राताईंना कुठेतरी सहन होत नाही. तर सुमित्राताई नानांना विचारतात, नाना अहो तुम्ही माझ्यावर ओरडताय? तर नाना म्हणतात, सुमित्रा अगं कळतंय का तुला, त्या बाईंनी आज फक्त देवपूजा केली, मग कोणतं पाप केलंय सांग ना. अगं त्या बाई पार्वती आहेत की नाही हे अजून सिद्ध झालं नाहीये. ती बाई स्वतःला पार्वती तर समजते, परंतु या घरात तिने फक्त देवपूजा केली आहे, कुठलं पाप केलं आहे का? नाही ना, मग तुला एवढं बोलायची काय गरज आहे? आता मात्र सुमित्राताई म्हणतात, याचा अर्थ तुम्हाला सुद्धा तुमची ही पहिली बायकोच वाटत आहे ना? नाना म्हणतात, सुमित्रा अगं ऐकून तरी घे. सुमित्राताई काहीच न बोलता तिथून निघून जातात. आता मात्र नाना सुमित्राताईंना थांबवण्याचा प्रयत्न करत असतात, परंतु सुमित्राताई काही थांबत नाहीत. जानकी नानांना म्हणते, नाना अहो तुम्ही हे काय केलं? तुम्ही आईंवर एवढं का ओरडला आहात? तुम्हाला आईला समजून घ्यावंच लागेल. नाना म्हणतात, अगं जानकी मी काय करू, मला काहीच कळत नाहीये. खरं काय खोटं काय हे तर कळायला मार्गच नाहीये. जानकी म्हणते, नाना मला माहीत आहे मी तुम्हाला समजू शकते, परंतु आपण सगळ्यांनी सुमित्रा आईला समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. अचानकच असा भूतकाळ समोर येणं आणि त्याला स्वीकारणं खरंच खूप कठीण आहे. गेली कित्येक वर्ष या घराला त्यांनी आधार दिला आहे आणि अचानकच कोणी येऊन म्हणत असेल की मी या घराची मालकीण आहे, मी पार्वतीताई आहे, तर त्यांना त्रास होणारच ना. परंतु या सगळ्या वेळी त्यांना तुमची साथ हवी आहे. तुम्ही त्यांना साथ देणं खूप गरजेचं आहे. नाना, जर आपल्याला खऱ्याखोट्याचा न्याय करायचा असेल तर ठोस पुराव्याची गरज आहे आणि हा ठोस पुरावा जोपर्यंत हाती लागत नाही तोपर्यंत तुम्ही शांत राहाल ना नाना? आणि सुमित्रा आईंना सुद्धा समजून घ्याल ना नाना? तर नाना जानकीला होकार देतात. आता जानकी आणि नानांचं हे बोलणं आजी, ऐश्वर्या आणि सारंगने ऐकलेलं असतं. ऐश्वर्याला मात्र जानकीच्या या बोलण्याचा खूप राग आलेला असतो. आता जानकी काहीतरी ठोस पुरावा शोधणार हे ऐश्वर्याला चांगलंच माहीत असतं. नाना आता सुमित्राताईंची समजूत काढण्यासाठी जातात, तर दुसरीकडे सुमित्राताई नानांच्या बोलण्याचा विचार करत असतात. नानांचं बोलणं सुमित्राताईंच्या मनाला लागलेलं असतं. त्यांना तो प्रसंग आठवतो आणि आता या सगळ्याला भर घालण्यासाठी ऐश्वर्या तिथे येते. ऐश्वर्या सुमित्राताईंची ती अवस्था पाहते आणि मुद्दामच त्यांना भडकवण्यासाठी पुढे येते.
आता ऐश्वर्या सुमित्राताईंच्या खांद्यावर हात ठेवते आणि त्यांना आधार देण्यासाठी आलेली असते. सुमित्राताई नकळतच म्हणतात, जा असं म्हणत त्या जानकीला आवाज देणार, परंतु ऐश्वर्या म्हणते, आई अहो प्रत्येक वेळी तुम्हाला आधार देण्यासाठी जानकी येईल असं नाही आहे हो. आत्तापर्यंत जानकीने तुम्हाला आधार दिला हे मला मान्य आहे, परंतु आता जानकी येईल या भ्रमात नका राहू, कारण आता जानकीची खरी सासू आली आहे. मग ती काय येईल तुम्हाला आधार देण्यासाठी? आता तर ती तिच्या सासूसोबत असेल. सुमित्राताईंना खूप वाईट वाटतं. ऐश्वर्या म्हणते, आई मला माहीत आहे तुमचा माझ्यावर विश्वास नाही, तुम्हाला वाटते की मी सगळं काही नाटक करत आहे, परंतु नाही नाही अहो वेळ प्रत्येकाची बदलते आणि वेळ प्रत्येकाला आरसा दाखवते. तसंच माझंही काहीसं झालं आहे. मलाही माझी चूक कळाली आणि आज तुम्हाला वाईट वाटत आहे हे पाहून मलाही खूप वाईट वाटलं, म्हणून म्हटलं तुम्हाला आधार द्यावा. खरं तर जानकीने हे कर्तव्य पार पाडायला हवं होतं, परंतु नाही ना. आत्तापर्यंत तुमचा जानकीवर पूर्ण विश्वास होता, आजही आहे, परंतु जानकीवर एवढाही विश्वास नका ठेवू, ती कधीही तुमचा विश्वासघात करू शकते. आज पाहिलं ना तुम्ही, आज जानकीने तुम्हाला सावरायला हवं होतं, परंतु तिने तसं नाही केलं, कारण तिची सासू आली आहे. परंतु आई तुम्ही काळजी करू नका, मी तुमच्यासोबत आहे, मी तुमची साथ कधीच सोडणार नाही. माझ्या सासूबाई तुम्ही आहात, तुम्ही माझ्या आई आहात, मी तुमच्यासोबतच आहे. आई तुमचा विश्वास आहे ना माझ्यावर? असं म्हणत आता ऐश्वर्या सुमित्राताईंचं मन वळवण्याचा प्रयत्न करते. त्याचवेळी सारंगही तिथे येतो आणि म्हणू लागतो, आई अगं तू रडू नकोस, मी आणि ऐश्वर्या कायम तुझ्यासोबत आहोत, काहीही झालं तरी आम्ही तुझी साथ सोडणार नाही. आणि आई मला तरी वाटते की ती पार्वतीबाई असूच शकत नाही, माझा तर या गोष्टीवर अजिबातच विश्वास नाही. सुमित्राताई म्हणतात, मलाही तेच वाटते, परंतु नानांना आणि ऋषिकेशला कसं समजवायचं? तर ऐश्वर्या म्हणते, आहे पर्याय. सुमित्राताई विचारतात काय? तर ऐश्वर्या म्हणते, आपण त्या बाईंच्या नकळतच त्यांचं सामान चेक केलं तर? सुमित्राताई म्हणतात, परंतु त्याने काय होणार आहे? ऐश्वर्या म्हणते, त्या बाईंच्या सामानात जर पार्वतीताईंबद्दल काही सापडलं तर आपण समजायचं खरंच ती पार्वतीताई आहेत, आणि समजा तसं काही सापडलंच नाही तर आपणही समजायचं की ही बाई पार्वती नाही तर खोटी पार्वती म्हणून या घरात वावरत आहे आणि सगळ्यांना ते सिद्ध करून दाखवायचं. सुमित्राताई म्हणतात, हो गं मलाही पटते, मला तर हे सुचलत नव्हतं, मी आता नानासाहेबांनाही सांगते. ऐश्वर्या म्हणते, हो आई तुम्ही सांगा हे, आणि हो मी तुमच्यासोबतच आहे. सुमित्राताई ऐश्वर्याला म्हणतात, ऐश्वर्या आणि सारंग तुम्ही दोघंही माझ्यासोबत आहात हे पाहून खरंच खूप बरं वाटलं, येते हा मी, असं म्हणत सुमित्राताई तिथून निघून जातात. आता ऐश्वर्याचा हा डावसुद्धा पूर्ण झाल्यामुळे ऐश्वर्या खूप खुश असते. तर दुसरीकडे जानकीचा जीव खूप कासावीस होत असतो. आता या घराला या सगळ्या संकटातून कसं वाचवावं, कोणाची साथ द्यावी हे जानकीलाही कळत नसतं. जानकी विचार करत असते आणि त्याचवेळी तिथे ऋषिकेश येतो. जानकी ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश आपल्याला या सगळ्यातून काहीतरी मार्ग काढावाच लागेल. ऋषिकेश म्हणतो, खरंच आईने आज खूप मोठी चूक केली आहे, त्या बाईंना एवढं बोलायला नको होतं.
जानकी म्हणते, ऋषिकेश तुम्ही हे काय बोलताय? ऋषिकेश म्हणतो, हो ना, त्या बाईंची काय चूक होती? त्यांनी तर फक्त देवपूजाच केली होती ना. आज त्यांना किती त्रास झाला आहे. त्यांच्या या वयात त्यांना एवढा त्रास होणं योग्य नाही आहे. शेवटी ती पार्वती आई. आता मात्र जानकी ऋषिकेशला विचारते, ऋषिकेश तुम्हालाही असंच वाटतंय का ती बाई म्हणजे तुमची पार्वती आई आहे? ऋषिकेश म्हणतो, नाही म्हणजे तसं नाही, परंतु त्या बाईंचं वय नाही आहे. आत्तापर्यंत त्यांनी खूप काही सोसलं आहे आणि आताही पुढे असंच सोसावं लागेल असं मला वाटत नाही आहे, म्हणूनच मी बोलते आईने असं नको बोलायला होतं. जानकी म्हणू लागते, ऋषिकेश आईंची काय चूक आहे? अहो आज त्या बाई देवघरात पोहोचल्या, उद्या स्वयंपाकघरात पोहोचतील आणि आपल्या आई तिला बाहेरही काढतील. परंतु सगळ्यांच्या नजरेत वाईट कोण ठरणार आहे? आपल्या आईच. आणि म्हणूनच आपल्याला हा तिढा आता सोडवावा लागेल. नानांच्या आणि आईंच्यामध्ये झालेला गैरसमज आपल्याला मिटवावा लागेल. ऋषिकेश या सगळ्यामध्ये मी आईंशी बोलले असते, परंतु आई अगोदरच माझ्यावर रागवले आहेत. म्हणून ऋषिकेश मला असं वाटते की आईंशी तुम्ही बोलावं, आई तुमच्यावर रागवू नयेत असंच मला वाटत आहे. ऋषिकेश या सगळ्यातून काहीतरी मार्ग निघायलाच हवा. आता ऋषिकेश आणि जानकी विचार करू लागतात की या सगळ्यातून काहीतरी मार्ग काढायलाच हवा. तर दुसरीकडे पाहायला मिळतं ऐश्वर्या लताबाईंना म्हणू लागते, आता तुमचं सामान चेक केलं जाईल. आता हे ऐकल्यानंतर लताबाई ऐश्वर्यावर चिडतात आणि म्हणू लागतात, तुझं डोकं फिरलंय का? अगं माझं सामान तपासल्यानंतर हे सगळं काही सत्य कळणार नाही का? सारंग म्हणतो, हो ना ऐश्वर्या, अहो ह्यांची जर बॅग आपण चेक करायला सांगितली यावरून सगळं सत्य समोर येणार आहे. लताबाई म्हणतात, म्हणजे आपला खेळ आता इथेच संपणार आहे. या बाईचं खरंच डोकं फिरलं आहे. आता ऐश्वर्या म्हणते, शांत राहाल का? असं म्हणत आता ऐश्वर्या लताबाईंना शांत करते आणि म्हणू लागते, तुम्ही काळजी करू नका, परंतु तुम्ही मला एक सांगा, तुम्ही पार्वती रणदिवे यांची डायरी वाचली होती का? तर आता लताबाई म्हणतात, एकदा नाही तर दोनदा वाचली आहे. पण त्या डायरीचा इथे काय संबंध? ऐश्वर्या म्हणते, सगळं काही डायरीवरच अवलंबून आहे. हे सगळं काही सत्य डायरीतूनच कळणार आहे. कारण तुमच्या नकळतच जरी त्यांनी तुमची बॅग चेक करण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा तुम्हाला माहीत नसताना त्या पार्वतीच्या अशा काही गोष्टी आहेत की ज्या गोष्टी मी अगोदरच तुमच्या बॅगमध्ये ठेवल्या आहेत. आता हे ऐकल्यानंतर लताबाई आणि सारंग खुश होतो. तर ऐश्वर्या म्हणू लागते, आता ज्यावेळी तुमची बॅग चेक केली जाईल त्यावेळी तुमच्या बॅगमध्ये सापडणाऱ्या वस्तू या पार्वतींच्या असतील आणि त्यावरूनच त्यांना कळेल की हीच खरी पार्वती आहे. तर दुसरीकडे नाना सुमित्राताईंना समजावत म्हणतात, सुमित्रा अगं असं करणं योग्य वाटत नाही. ऋषिकेश म्हणतो, हो नाही, मलाही योग्य वाटत नाही आहे. त्या बाईंच्या नकळत त्यांच्या सामानाची झडती घेणं हे चुकीचं वाटतंय. सुमित्राताई म्हणतात, परंतु मला योग्य वाटतंय. आता ती खरी पार्वती आहे की नाही हे शोधण्यासाठी त्या बाईच्या सामानाची झडती तर मी घेणारच आहे.
जानकी म्हणते, हो नाही, मला सुद्धा योग्य वाटत नाही. आपण एक काम करूया का, त्यांच्यासमोरच त्यांना विचारूनच त्यांच्या सामानाची झडती घेऊया का? सुमित्राताई जानकीवर चिडतात आणि म्हणतात, हो ना, चालेल ना, काहीच हरकत नाही. तूच जा आणि त्यांना सांग की तुमच्या सामानाची झडती घ्यायची आहे. त्यापेक्षा एक काम कर ना, पार्वतीची एखादी गोष्ट, एखादी वस्तू तूच त्यांच्या बॅगमध्ये नेऊन ठेव, म्हणजे सगळ्यांसमोर सिद्ध होईल की तीच पार्वती आहे. आता मात्र जानकीवर सुमित्राताई खूप चिडलेले असतात. सुमित्राताईंना नाना शांत करण्याचा प्रयत्न करतात, परंतु सुमित्राताई म्हणतात की नाही, आता खऱ्या खोट्याचा न्यायनिवाडा तर होणारच आहे. मला त्या बाईचं सामान चेक करायचं आहे. नाना म्हणतात, परंतु यावरून काय सिद्ध होणार आहे? सुमित्राताई म्हणतात, जर त्या बाईच्या बॅगमध्ये पार्वतीताईंचं काही सामान सापडलं तर समजायचं की त्या पार्वतीताई आहेत, परंतु जर सामान नाही सापडलं तर हे नक्की की ती नाटकी आणि खोटी बाई आहे. तर आता सुमित्राताई म्हणतात, तुम्हाला जर माझ्यासोबत यायचं असेल तर या, नसेल तर नका येऊ, परंतु मी सामानाची झडती घेणारच. आता नाना सुमित्राताईंना थांबवण्याचा प्रयत्न करत असतात, तर सुमित्राताई म्हणतात, तुमचं नक्की काय चाललंय? तुम्ही तर तिला पार्वती म्हणून मोकळ्याच झाला आहात का? मला तरी असं वाटत आहे जणू काय तुम्ही त्यांची वाटच पाहत होता आणि आता त्या आल्यामुळे तुम्ही खूप खुश झाला आहात असंच मला वाटत आहे. नाना म्हणतात, सुमित्रा अगं असं नाही आहे, प्लीज तू ऐकून तरी घे ना. सुमित्राताई म्हणतात, नाही, मला काहीच ऐकून घ्यायचं नाही आहे. जानकी म्हणते, आई अहो जरा तरी ऐकून घ्या. परंतु सुमित्राताई काही ऐकून न घेता सामानाची झडती घेण्यासाठी निघून जातात. आता त्यांच्या मागोमाग नाना, जानकी, ऋषिकेश सर्वच जण जातात. तर दुसरीकडे लताबाई ऐश्वर्याला विचारतात की नक्की तू काय केलंयस, कोणते सामान माझ्या बॅगमध्ये आणून ठेवलंयस? तर ऐश्वर्या म्हणते, असं सामान की जे फक्त पार्वतीताईंनाच आणि नानांनाच माहीत असावं. असं म्हणत ऐश्वर्याने जे कारस्थान केलेलं असतं ते कारस्थान आता ऐश्वर्या सारंग आणि लताबाई यांना सांगू लागते. ऐश्वर्या म्हणते, नाना ज्यावेळी त्यांच्या रूममध्ये नव्हते त्यावेळी त्यांच्या नकळतच मी त्यांच्या रूममध्ये गेले आणि त्यावेळी मी कपाट खोलून पाहिलं तर नानांचा आणि पार्वतीताईंचा फोटो मला मिळाला. तो फोटो मी माझ्या मोबाईलमध्ये काढून घेतला आणि त्यानंतर पार्वतीताईंच्या कानात आहेत त्याचप्रमाणे मी कानातले बनवून घेतले आणि ते कानातले तुमच्या बॅगमध्ये ठेवले, परंतु ते ठेवत असताना थोडे काळपट केले, कारण खूप वर्षापूर्वीचं सोनं आहे, म्हणजे कोणाला संशय नको यायला. असं म्हणत आता ऐश्वर्याने ते कानातले ठेवत असताना त्यांना थोडं काजळ लावलेलं असतं आणि सर्वांच्या नकळतच ते कानातले लताबाईंच्या बॅगमध्ये ठेवलेले असतात. आता लताबाई ऐश्वर्याचं कौतुक करत म्हणतात, किती गं हुशार पोरगी आहेस तू, नाव काय तुझं? असं म्हणत आता सारंग म्हणतो ऐश्वर्या. तर आता लताबाई म्हणतात, खरंच खूप गुणाची आणि हुशार आहेस. तर ऐश्वर्या म्हणते, आता जानकीने कितीही काही प्रयत्न केलेत तरीसुद्धा तिला काही सत्य कळणार नाही आणि आता नानांनाही हेच वाटेल की तीच त्यांची पार्वती आहे. तर दुसरीकडे आता ज्यावेळी नाना, सुमित्राताई, ऋषिकेश आणि जानकी त्या बाईंच्या नकळतच त्यांच्या बॅगची झडती घेतात त्यावेळी ऐश्वर्याच्या प्लॅनप्रमाणे त्यांच्या हाती कानातले लागलेले असतात. आता ते कानातील रिंग पाहून नाना ऋषिकेश आणि सुमित्राताईंना म्हणू लागतात, हे तर रिंग मी पार्वतीसाठी बनवले होते. आता हे ऐकल्यानंतर ऋषिकेशला धक्काच बसतो. ऋषिकेश म्हणतो, म्हणजे या पार्वती आई? जानकी म्हणते, ऋषिकेश अहो तुम्ही हे काय निष्कर्ष काढताय? अहो ही कानातल्यांची डिझाईन अगदी सेम असू शकते. अशा डिझाईनच्या कितीतरी रिंग असू शकतात, त्यामुळे यावरून तुम्ही निष्कर्ष नाही काढू शकत. आणि त्याचवेळी आता सुमित्राताईंच्या हाती एका आश्रमाची पावती लागते. सुमित्राताई नानांना म्हणतात, अहो हे काय आहे? नाना पाहतात तर दीनानाथ आश्रमाची ती पावती असते. त्यावर नाव असतं पार्वती पुरुषोत्तम रणदिवे आणि त्यावर रक्कमही लिहिलेली असते. आता ते पाहून नाना ते ऋषिकेशकडे देतात. ऋषिकेश जानकीला म्हणू लागतो, जानकी म्हणजे याचा अर्थ या बाई इथेच याच आश्रमात राहत असतील, आपल्याला जाऊन आताच चौकशी करावी लागेल. आणि म्हणूनच आता जानकी आणि ऋषिकेश आश्रमात निघालेले असतात. सुमित्राताईंना मात्र काहीच कळत नाही. तर दुसरीकडे पाहायला मिळतं सारंग ऐश्वर्याला म्हणतो, परंतु ऐश्वर्या त्या आश्रमाचं काय? लताबाई म्हणतात, हो ना, ती माणसं जर त्या आश्रमापर्यंत पोहोचली तर? सारंग म्हणतो, जानकी वहिनी आणि ऋषिकेश दादा नक्कीच त्या आश्रमात जातील आणि ज्यावेळी ते आश्रमात जातील त्यावेळी त्यांना कळेल की तिथे ही बाई राहतच नव्हती. मग काय करणार आपण ऐश्वर्या? लताबाई म्हणतात, हो ना, आता तर आपलं पितळ उघड पडणारच. ऐश्वर्या म्हणते, नाही, तसं काहीही होणार नाही. ती जर जानकी असेल तर मी ऐश्वर्या आहे, नेहमीच तिच्या दोन पावलं पुढे असते, कारण मी ती जाण्या अगोदरच हे सगळं काही रचून ठेवलं आहे. मला माहीत होतं जानकी आणि ऋषिकेश त्या आश्रमात जाणारच, म्हणूनच मी आश्रमातील एका माणसाला भेटले आणि त्याला सगळं काही नीट सांगून ठेवलं आहे. त्याला पैसेही दिले आहेत, त्यामुळे तो माणूस नक्कीच सांगेल की हो, याच पार्वती रणदिवे आहेत. आता मात्र ऐश्वर्याने दुसरा डावही टाकलेला असतो. आता त्या खेळीप्रमाणे सगळं काही घडत असतं. जानकी आणि ऋषिकेश आश्रमात पोचलेले असतात, परंतु शेवटी माणूस हा ऐश्वर्याच्याच बाजूने असतो. तो सांगतो, या तर आमच्या पार्वतीताई आहेत, गेली कित्येक वर्ष इथेच राहत आहेत, त्यांनी तर आम्हा सगळ्यांना खूप लळा लावला आहे, खरंच ह्या खूप चांगल्या आहेत, मनमिळाऊ आहेत आणि यांचं नाव पार्वती रणदिवे आहे. आता मात्र ऋषिकेश तिथेच स्तब्ध होतो. तर आश्रमातील व्यक्ती जानकी आणि ऋषिकेशसाठी चहा आणण्यासाठी निघून जाते. तर आता ऋषिकेशला जानकी विचारते, काय झालंय ऋषिकेश? ऋषिकेश म्हणतो, जानकी अगं सर्व पुरावे त्यांच्याच बाजूने आहेत, कारण आपल्याला मिळालेले त्यांच्या बॅगमधील ते कानातले, आता आश्रमामधील या व्यक्तीचं ते बोलणं यावरून हेच सिद्ध होतं ना की ती माझी आई पार्वती आईच आहे. आता मात्र जानकी काहीच बोलत नाही. तर घरी आल्यानंतर जानकी आणि ऋषिकेश घडलेला सर्व प्रसंग सांगू लागतात, परंतु सुमित्राताईंचा यावर अजिबात विश्वास बसत नसतो. त्यांचं मन हे मान्य करायला तयारच नसतं की ती पार्वतीताई आहे. आता नाना सुमित्राताईंवर चिडतात आणि म्हणतात, सुमित्रा गं तुला कळतंय का? अगं आत्तापर्यंत सर्व पुरावे आपल्यासमोर आहेत आणि तरीसुद्धा तुझा विश्वास नाही आहे का?
सुमित्राताई म्हणतात, अजिबात नाही, माझ्यासमोर तुम्ही कितीही पुरावे आणण्याचा प्रयत्न केला तरी माझी पूर्ण खात्री आहे आणि मी ठामपणे सांगू शकते की या पार्वतीताई असूच शकत नाहीत. आता मात्र ऋषिकेश आणि नाना विचार करू लागतात. सुमित्राताई म्हणतात, गेली कित्येक वर्ष ते या घराबाहेर आहेत आणि आता अचानकच कशा काय इथे येतील? नाही, त्या पार्वतीताई असूच शकत नाही. जानकी म्हणते, आई अहो तुम्ही शांत व्हा, तुमची तब्येत बिघडेल. सुमित्राताई म्हणतात, तू तर बोलूच नकोस ग, हे सगळं पार्वती नावाचं वादळ तूच तर या घरात घेऊन आली आहेस आणि तुझ्यामुळेच तर मला त्रास होत आहे. आता हे ऐकल्यानंतर जानकीला धक्काच बसतो. सुमित्राताई म्हणतात, नाही, मला या सगळ्या गोष्टीवर विश्वास नाही. नाना म्हणतात, सुमित्रा तुला या गोष्टीवर विश्वास ठेवावाच लागेल, ती पार्वतीच आहे. सुमित्राताई म्हणतात की नाही, त्या पार्वतीताई असूच शकत नाही, ती एक खोटी आणि बनेल बाई आहे. समजा हे सगळं काही तिने अगोदरच रचून ठेवलं असेल तर आपल्यासमोर आलेले सर्व पुरावे हे वरवर वाटत आहेत. तर आता जानकी म्हणते, हो आई, मलाही शंभर टक्के खात्री आहे की ह्या पार्वती आई असूच शकत नाही. सुमित्राताई जानकीकडे पाहतात. जानकी म्हणते की हो, मला तरी वाटते की खोट्याला खरं समजावं यासाठी हे पेरलेले पुरावे आहेत, परंतु अशी एखादी गोष्ट असेल ना की जी फक्त पार्वती आईलाच माहीत असेल, एखादी जन्मखूण किंवा एखादी आठवण. तर नाना म्हणतात की हो आहे. जानकी विचारते काय? तर नाना म्हणतात, पार्वतीच्या डाव्या तळहातावर तीळ होता. जानकी म्हणते, झालं तर मग. तर नाना म्हणतात, समजा या बाईंच्या हातावर तीळ नसेल तर हे सिद्ध होतं की ही बाई पार्वती असूच शकत नाही. तर आता जानकी म्हणते की आता सत्याचा न्याय निवाडा होणारच आहे. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं, नाना पार्वतीबाई म्हणून आलेल्या लताबाईंना म्हणू लागतात, बाई तुम्ही तुमचा हात दाखवा. तर आता जानकी त्यांना म्हणते की हो, समजा तुमच्या हातावर तीळ नसेल तर तुम्ही पार्वती आई असूच शकत नाही. आता मात्र ऐश्वर्याला धक्काच बसतो. ऐश्वर्या मनाशीच म्हणते, या तिळाबद्दल डायरीमध्ये तर काहीच लिहिलेलं नव्हतं. तर सुमित्राताई म्हणतात, काय झालंय, एवढा वेळ का लागतोय हात दाखवायला? असं म्हणत आता सुमित्राताई लताबाईंना हात दाखवायला सांगतात. आता ज्यावेळी लताबाईंचा हात पाहिला जातो त्यावेळी मात्र सर्वांनाच धक्का बसतो. ऐश्वर्या तर पूर्णपणे घाबरून गेलेली असते. आता ऐश्वर्याने लताबाईंना या घरात तर आणलेलं असतं, परंतु योगायोगाने यांच्याही हातावरती असेल का की ऐश्वर्याचं कारस्थान आता उघडकीस येईल, हे सर्वच पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा आणि हो, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद.